रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरचे ऐतिहासिक प्रवेशद्वार कमान अखेर जमीनदोस्त. गेली 27 वर्ष ऐतिहासिक शाहूनगरी कोल्हापूर शहराच्या इतिहासाची साक्ष देणारी प्रवेशद्वार कमान अखेर जमीनदोस्त झाली.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरून तावडे हॉटेल चौकातून कोल्हापूर शहराचे मुख्य प्रवेशद्वार म्हणून ही कमान गेली 27 वर्ष दिमाखात उभी होती. ही कमान अनेक ऐतिहासिक घटनांची साक्षीदार आहे. या कमानीने अनेक उन्हाळे पावसाळे पाहिले आहेत, पण गेली काही वर्ष झाली ही कमान जीर्ण झाली होती. या कमानीच्या पिल्लरला तडे चालले होते. एक एक भाग ढासळण्यास सुरुवात झाली होती. त्यामुळे एखादे मोठे अवजड वाहन धडकलं तर ही कमान कोसळेल अशी अवस्था झाली होती. त्यामुळे एखादी दुर्घटना होण्याअगोदर ही कमान महानगरपालिकेच्या वतीनं गुरुवारी रात्री 12च्या दरम्यान पाडण्यात आली. ही कमान कोल्हापूरकरांच्या भावनेशी जोडली होती. त्यामुळे अनेकांच्या अश्रूंचा बांध फुटला होता. अखेर ही कमान गुरुवारी इतिहास जमा झाली. कमान पाडतेवेळी या मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली होती. यावेळी महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कमान पाडतेवेळी कमान बघण्यासाठी व रील्स तयार करण्यासाठी तरुणांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी शहर वाहतूक शाखेच्या वतीनं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. महानगरपालिका महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.